सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने व पुरामुळे ग्रामीण भागात अक्षरशः हाहाकार माजला आहे गावोगावे पाण्याखाली गेल्याने शेतमालाचे मोठे नुकसान झाले असून जनावरे सैरावेरा धावत सुटले आहेत शेतकऱ्यांची पिके वाहून जाऊन ओत्याची नव्हती झाली आहे मात्र प्रशासन केवळ कागदोपत्री पंचनामे करून थातूर मातूर उपाययोजना करत असल्याचा आरोप करत प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करून तत्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी व वा अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं करण्यात आलाय राज्य सरकारकडे लेखी निवेदन सादर करताना पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तत्काळ प्रशासकीय उपाययोजना करण्यात याव्यात अन्यथा मंत्रिमंडळाला स्वस्त बसू देणार नाही असा ठाम इशारा माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी दिला यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर वडकबाळ कवठे परिसरात माकप व अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं पूरग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन पाहणी दौरा करण्यात आला या शिष्टमंडळात कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली माकपचे विल्यम ससाणे ॲडव्होकेट अनिल वासम दत्ता चव्हाण दीपक निकंबे सुलेमान शेख जावेद औटी वसीम मुल्ला अप्पाशा चांगले आदींचा सहभाग होता निवेदनातील प्रमुख मागण्या याप्रमाणे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेल्याने सर्वांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी दक्षिण सोलापूर तालुक्यातील अडुतीस गावांमध्ये पिकांचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा ओला दुष्काळग्रस्त घोषित करावा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर एक लाख रुपये मदत द्यावी ऊसाचे थकीत बिले देण्यास ताळाटाळ करणाऱ्या कारखानदारांवर कडक कारवाई करून एफ आर पी प्रमाणे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी ज्या कुटुंबांच्या घरात पूर पाणी शिरले आहे त्यांना प्रति सदस्य दहा हजार रुपये त्वरित मदत द्यावी आणि जनावरांसह स्थलांतर केलेल्या शेतकऱ्यांना प्रति जनावर, जनावर पन्नास हजार रुपये अनुदान द्यावे आणि बांधावर थांबून बघतो की शेतकऱ्यांनी आपली वेदना आपला दुःख या ठिकाणी मांडला डोळ्यामध्ये पाणी आल्यासारखी या ठिकाणी त्यांनी वता या ठिकाणी मांडलेली आहेत जवळजवळ सर्व हे आसपासच्या गावाला मिळून अडीचशे एकर जमिनीचा ऊस हा पाण्या खाली गेलेला आहे शेतकरी रडतो या ठिकाणी अजून सुद्धा प्रशासन बांधापर्यंत पोहोचत नाही फक्त प्रशासन ऑफिसमध्ये बसून आणि आपल्या कार्यालयामध्ये बसून त्यासाठी निर्णय निर्णय आहे परंतु शेतकऱ्याच्या बांधावर तो प्रशासन पोचत नाहीत तर या शेतकरी परमेश्वर या ठिकाणी बोलतात सर्व येऊन आमचे पंचनाम झाले पाहिजे आणि जो नुकसान झालाय आम्हाला नुकसान पाहिजे ही शेतकरीची वेदना आहे म्हणून माझा सोलापूरच्या प्रशासनाला मान्य कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे प्रांतांना विनंती आहे की तुम्ही बांधापर्यंत पोचा हेलिकॉप्टर घेऊन जावा किंवा काय यंत्रण घेऊन जावा परंतु त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करा त्यांच्या डोळ्यातलं पाणी पुसण्याचं काम करा इतक्याच किसान सभा पंधरा एकर पाण्याखाली गेलेला आहे आमचे बंधूचे वगैरे सगळं धरून या ह्या एरियामध्ये दीड ते दोनशे एकर सगळं ऊस सोयाबीन कांदा सगळं पाण्यात गेलेला आहे मला शासनानं एवढंच विनंती आहे की पाणी उतरल्यावर आता लवकर शासन येऊन येतं पंचनामा करावा आणि योग्य ते नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना द्यावं एवढंच विनंती आहे